जे भारतीय जनता पार्टीमध्ये स्वार्थ साधून आले होते, त्यांना आमदार मंत्री व्हायचं होतं, त्या त्यांच्या इच्छा पूर्ण न झाल्यामुळे आलेले त्यांच्या बरोबरची जी लोकं होती ते घेऊन गेलेले आहेत. दिलेल्या घरात त्यांनी सुखी राहावं अशी आमची त्यांना शुभेच्छा आहे.
तुम्ही म्हणाला दहशत निर्माण केली होती, जाळपोळ.
टक्के काही लोकांच्या गाड्या आतमध्ये शिरून दिल्या नाही तुर्भ्यात. कुकशेत गावात काय होतं, दिवाळा गावात काय होतं, माझ्या समोर तो तडीपार गुंड बोलतो चार बारा चार बारा, सगळीकडे माझ्यासमोर चार बारा चार बारा करत होते. आणि उमेदवार पहिला दोनदा आमदार राहिलेला आहे, त्याची सुद्धा भीती त्यांना वाटली नाही. पण पोलीस आयुक्तालयाने या कमिशनर आणि डीसीपीने अतिशय चांगलं काम केलं. त्यांनी विदाऊट ड्रेसचे पोलीस तिथे ठेवले होते, त्याच्यामुळे गुंडगिरी गर्दी ही जास्त झाली नाही. पण तुम्ही सीसीटीव्ही कॅमेरे जर काढले तर तुम्हाला लक्षात येईल की एवढे गुंड कुठून आणि कधी आणि कोणी आणले. मी या विजयाचं श्रेय पहिलं देईन माझ्या पक्षाने मला उमेदवारी दिली ते आमचे देशाचे नेते आदरणीय नरेंद्रभाई मोदीजी, आमचे गृहमंत्री अमित शहाजी, आमचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डाजी आणि आमचे महाराष्ट्राचे नेते देवाभाऊ, आमचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, आमचे अध्यक्ष बावनकुळेजी, सगळे आमची कोर कमिटी, त्याचप्रमाणे नवी मुंबईचे सर्व आमचे जिल्हाध्यक्ष, सगळे पदाधिकारी, सगळे युवा मोर्चा, महिला मोर्चा, सर्व कार्यकर्ते आणि सगळ्यात जास्त श्रेय देईन ती मी माझ्या नवी मुंबईच्या जनतेला की ते उतरून त्यांनी एवढ्या उन्हातानामध्ये कोण कोण तर त्याच्यामध्ये मतदान करताना व्हीलचेअर घेऊन आलं. मी किती लोकांना पाहिलं की व्हीलचेअरवरती आणि येऊन मतदान केलं उन्हातानाच्या. त्यामुळे मी या जनतेला मनापासून धन्यवाद देईन की साडे एक्क्याण्णव हजार मतदान हे झालेलं आहे आणि बाकीचं जे मतदान उर्वरित आहे जे सांगतात तीनशे सत्याहत्तर म्हणजे चार हजार सत्याहत्तर मतदान झालेलं आहे आणि हे सगळं जनतेने दिलेलं आहे. त्यामुळे मी जनतेची अत्यंत आभारी आहे आणि ऋणी आहे.
aajchiudyog nagri न्यूजला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.